या क्षणाची मोठी बातमी आहे. 30 जून 2026 पूर्वी कर्जमाफीबद्दल निर्णय घेणार असल्याचं देवेंद्र फडणवीस यांनी स्वतः सांगितलेलं आहे. समितीच्या अहवालावरती कर्जमाफीचा निर्णय घेतला जाणार आहे.
कोणत्या शेतकऱ्यांना कर्जमाफी मिळणार आहे, पाहूया त्या स्पेशल रिपोर्टमधून.
राज्यातील सर्व शेतकऱ्यांसाठी आज सकाळच्या महत्त्वाच्या 50 ताज्या झटपट ठळक बातम्या. लाडकी बहीण योजनेअंतर्गत मोठी खुशखबर, महाराष्ट्र शासनाचा GR देखील आला आहे. लाडक्या बहिणींना पुढील हप्ता येत्या 10 दिवसात महिलांच्या खात्यात जमा होणार. लाडक्या बहिणींनो, eKYC करा. 18 नोव्हेंबरपर्यंत मुदत देण्यात आली, अथवा तुम्हाला हा हप्ता मिळणार नाही. अनुदान वाटपात पारदर्शकता, तहसीलदारांचे कडक निर्देश. पात्र शेतकऱ्यांच्या खात्यात अनुदानाची रक्कम वितरित केली जाईल. जालना जिल्ह्यातील अपडेट. अतिवृष्टी अनुदानाला फार्मर ID, eKYCचा खोडा, कागदपत्र दाखल केले तरी शेतकरी नुकसान भरपाईपासून वंचित. परभणी जिल्ह्यातील अपडेट. अतिवृष्टीत नुकसान, आता खतांचे दर देखील फार भडकले आहेत. दुष्काळात तेरावा, खत कंपन्यांनी शेतकऱ्यांच्या जखमेवर चोळले मीठ. खतांचे दर या ठिकाणी तुम्ही बघू शकतात. अतिवृष्टीग्रस्त शेतकऱ्यांना 67 कोटी 43 लाखांचे वितरण, पालकमंत्री डॉक्टर अशोक यांची माहिती. उर्वरित निधी तात्काळ वितरित करण्याचे निर्देश देण्यात आले आणि चंद्रपूर जिल्ह्यात दुष्काळी सवलती देखील लागू करण्यात आल्या. शेतकऱ्यांना सरसकट नुकसान भरपाई आणि कर्जमाफी द्या या मागणीसाठी निवेदन मुख्यमंत्री यांना तहसीलदार यांच्यामार्फत देण्यात आले. 32,000 कुटुंबात 2 पेक्षा जास्त लाडक्या बहिणी, मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना एकाच कुटुंबातील जास्त जण घेत आहेत लाभ. गोंदिया जिल्ह्यातील प्रकार. जिल्ह्यातील 20 मंडळाचा अतिवृष्टीग्रस्त भागात नव्याने करण्यात आला समावेश. पालकमंत्री पंकज भोयर यांनी दिली माहिती. मोठी खुशखबर. वर्धा जिल्ह्यातील अपडेट. सप्टेंबर महिन्यातील पिकांच्या नुकसानीपोटी 356 कोटींची मदत. जिल्ह्यातील 5,45,000 शेतकऱ्यांना मिळणार दिलासा. बुधवारी शासनाकडून GR देखील जारी करण्यात आला. जालना जिल्ह्यातील अपडेट. आपल्या राज्यामध्ये येत्या 5 नोव्हेंबरपर्यंत पावसाचा अंदाज वर्तवण्यात आला. अनुदानाच्या प्रतीक्षेत गेली 82,000 शेतकऱ्यांची दिवाळी. सिल्लोड तालुक्यातील स्थिती. खरीप हंगाम हातचा गेल्याने आली निराशा. छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यातील अपडेट. केळीचा भाव वाढला, पण घटांना मात्र 10 रुपयेच भाव आहे. अतिवृष्टीग्रस्त मत्स्य उत्पादकांसाठी मदतीच्या घोषणा, 15,000ची मदत भरपाई दिली जाणार.
काल सोने 1500 तर चांदी 1000 वधारली. कापूस खरेदी केंद्र उघडले, युजर आयडीसाठी धावपळ. छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यात 10,000वर शेतकऱ्यांची झाली नोंद. कपाशीच्या वाती, सोयाबीन देखील पाण्यात. अतिवृष्टीनंतर अवकाळीने पिकाचे प्रचंड नुकसान केले. धारूर, केज, अंबाजोगाई, परळी तालुक्यातील 13 मंडळात अतिवृष्टीची झाली नोंद. बीड जिल्ह्यातील अपडेट. रब्बीसाठी हेक्टरी शेतकऱ्यांना 10,000 रुपये मिळणार. 4 लाख शेतकऱ्यांसाठी 584 कोटींचा प्रस्ताव. यवतमाळ जिल्ह्यातील शेतकऱ्यांच्या खात्यात लवकरच हे अनुदान जमा होणार. सोयाबीन मळणी यंत्रातून काढणी अंतिम टप्प्यात. उत्पादनात मोठी घट होऊन शेतकऱ्यांना फटका बसला. 2 दिवसांची उघडीप दिल्याने मळणी यंत्रातून सोयाबीन काढणीला आला वेग. काँग्रेस कमिटी व शेतकऱ्यांनी दिला शासनाला एक आठवड्याचा अल्टिमेटम. सोयाबीन शासकीय खरेदी केंद्र सुरू करा, अन्यथा आंदोलन शेतकरी करतील. तुम्हाला तुमचे आधार कार्ड अपडेट करायचे असेल तर आधार अपडेटसाठी नवीन दर जाहीर करण्यात आले. अधिक आकारणी करणाऱ्यावर होणार आता थेट कारवाई. दर या ठिकाणी तुम्ही बघू शकतात. अतिवृष्टीग्रस्त शेतकऱ्यांसाठी डीबीटीद्वारे 181 कोटी 50 लाख रुपये निधी वितरण करण्यास मान्यता देण्यात आली. थेट खात्यावर 151 कोटी 78 लाख 82 हजार रुपये अनुदान डीबीटीद्वारे थेट शेतकऱ्यांच्या खात्यात हे अनुदान जमा होतील. EKYC प्रलंबित असलेल्या शेतकऱ्यांनी ॲग्रीस्टेक नोंदणी व EKYC करून अनुदानाचा लाभ घेण्याचे आवाहन करण्यात आले. हिंगोली जिल्ह्यातील अपडेट आहे. शेतकरी मित्रांनो, या व्हिडिओमधील प्रत्येक अपडेट तुमच्यासाठी अत्यंत महत्त्वाची, त्यामुळे हा व्हिडिओ संपूर्ण शेवटपर्यंत नक्कीच बघा. प्रत्येक कुटुंबामध्ये सरकारी नोकरी आणि मोफत वीज आणि बरंच काही मिळणार. बिहारमध्ये महाविकास आघाडीचा जाहीरनामा, कंत्राटी कर्मचारी कायम करणार. महाराष्ट्रात म्हणजेच की आपल्या राज्यात ऊस गाळप हंगाम सुरू होण्यापूर्वीच शेतकरी आणि मजुरांची संपाची धमकी दिली. शेतमाल विकल्यानंतर पक्की पावती घ्या तरच अनुदानाचा लाभ मिळणार. बाजार समितीत माल विकल्यानंतर मिळणारी पावती ठरेल कायदेशीर आधार. निवडणुकीपूर्वी मतदार यादीतून दुबार नावे शोधण्याचे निर्देश. येत्या 15 दिवसामध्ये 30 लाख मतदाराची पडताळणी होणार. सीसीआयच्या कापूस खरेदीकडे शेतकऱ्यांचे लक्ष. कापूस उत्पादक व्यापाऱ्यांच्या दारात कमी भावाने विकावा लागतोय कापूस. अखेर जिल्ह्यातील 21 रेती घाटांचा होणार आज लिलाव. गडचिरोली जिल्ह्यातील अपडेट. शेतकऱ्यांना नुकसान भरपाई मिळवण्यासाठी फळपीक विमा योजना आणि फळपीक विमा या योजनेमध्ये सहभागी होण्यासाठी शेतकऱ्यांना ओळख क्रमांक असणे त्यांच्याजवळ गरजेचे आहे.
बच्चू कडूचा महाएल्गार प्रचंड यशस्वी. शेतकरी नेत्याचा गनिमी कावा. सातबारा कोरा करण्याच्या मागणीसाठी 2 लाखांच्या वर शेतकरी रस्त्यावर उतरले. कर्जमुक्ती झाल्याशिवाय हटणार नसल्याचा शेतकरी नेत्यांचा निर्धार. समृद्धी, वर्धा, हैदराबाद, चंद्रपूर, यवतमाळ आणि कन्याकुमारी महामार्ग बंदच. पावसाने दिवाळीतच काढले दिवाळी, बळीराजा हवालदिल. मक्याच्या कणसाला कोंब फुटली, कापसाच्या वाती झाल्या. अनुदानाच्या प्रतीक्षेतील शेतकऱ्यांवर कर्जांचे दुहेरी संकट. केळी बागांचे देखील मोठ्या प्रमाणात नुकसान झाले. बाजार समितीत शेतकऱ्यांची लूट होत आहे. सोयाबीनला 1700 रुपयांनी कमी भाव मिळत आहे आणि आज सोयाबीनला भाव 3800 ते 4000 रुपयांच्या दरम्यान आहे. रब्बी पेरणीसाठी शेतकऱ्यांना 10,000ची मदत त्वरित द्यावी, मुख्यमंत्री व पालकमंत्र्यांकडे निवेदनाद्वारे मागणी करण्यात आली. शेतकऱ्यांना हेक्टरी 50,000 रुपयांची आर्थिक मदत द्या, उपसभापती विनायक बुर्डे यांची मागणी. धान पीक पाण्याखाली गेले, अवकाळी पावसाने तोंडचा घास हिरवला. करपा तुडतुडा रोगांचा प्रादुर्भाव, शेतकऱ्यांचा पुन्हा हिरमोड. अंतिम टप्प्यात नैसर्गिक आपत्तीने बळीराजा हवालदिल, उत्पादनामध्ये घट होण्याची शक्यता. प्रशासनाचे आदेश खुटीला, पीक कर्ज वाटप अर्ध्यावरच. खरीपात केवळ 56.82% कर्ज वाटप. रब्बीसाठी मुहूर्त काही सापडेना. बटाट्याच्या उत्पादनाची निर्यात 3 वर्षात 5 पटीने वाढली आहे. अतिवृष्टीत नुकसान हे तर तुम्हाला माहिती आहे आणि आता खतांचे दर देखील वाढले. खत कंपन्यांनी शेतकऱ्यांच्या जखमेवर चोळले मीठ. खताची दरवाढ तात्काळ मागे घ्यावी, अन्यथा खत कंपन्यांच्या विरोधात तीव्र आंदोलन उभारले जाईल. वादळी वारा, मेघगर्जनेसह जिल्ह्यात बरसला पाऊस. लातूर जिल्ह्यामध्ये 1 नोव्हेंबरपर्यंत पावसाचा अंदाज वर्तवण्यात आला. आता शेतकऱ्यांसमोर आणखीन एक संकट. हळद पिकावर विविध रोगांचा प्रादुर्भाव झाला, शेतकरी त्रस्त. परतीचा पाऊस आणि धुके हळद पिकांच्या मुळावर असल्याने रोगराई वाढली आहे. पोलीस भरती प्रक्रियेला मिळाला आता मुहूर्त, करा आजपासूनच अर्ज. कृषी केंद्रात खताची बॅग तर मिळतेच, विक्री पावती देईनात. जुन्या स्टॉकमधील खताची विक्री होत आहे. शेतकऱ्यांची कृषी केंद्र चालकांकडून लूट होत आहे. ढगाळ वातावरणाचा परिणाम, उत्पादनात घट होण्याची अधिक शक्यता. 5500 कृषी केंद्रांचे काम ठप्प, रब्बी पेरणीला फटका. साथी ॲप विरोधात एकदिवसीय बंद पुकारण्यात आला. पावसामुळे शेतात पाणी साचल्याने लाल कांद्यांचे मोठ्या प्रमाणात नुकसान झाले. सध्या मार्केटमध्ये लाल कांद्याला 1900 रुपये प्रति क्विंटल दर मिळत आहे.
आता दिवाळी देखील आटोपली. निम्म्यापेक्षा अधिक नुकसानग्रस्त शेतकऱ्यांना मदत मिळाली नाही. दिवाळी गेली अंधारात. अतिवृष्टीच्या तडाख्यानंतर आता अवकाळी पावसाचे संकट देखील कायमच आहे. आतापर्यंत 42,990 शेतकऱ्यांना मिळाली मदत. कोणत्या तालुक्यात किती शेतकऱ्यांना नुकसान भरपाई मिळाली या ठिकाणी मोबाईल स्क्रीनवर तुम्ही बघू शकतात. ही अपडेट आहे वर्धा जिल्ह्यातील. मागील 13 दिवसामध्ये सोने 8,700 तर चांदी 39,700 रुपयांनी घसरली. एकाच दिवसात सोने 3,000ंनी, चांदी 5,000ंची मोठी घसरण. सोयाबीनची बंपर आवक, दरामध्ये झाली घसरण. नाफेडची नोंदणी खरेदी बंद असल्याने दरात घसरण झाल्याने शेतकऱ्यांना बसला याचा फटका. नंबर लागला, फायदा झाला. 19,000 शेतकऱ्यांना आता ट्रॅक्टर मिळणार. प्रस्ताव मंजूर करण्यात आले. 50% अनुदान दिले जाणार. यंत्रसामग्रीसाठी देखील सुविधा आहे. अमरावती जिल्ह्यातील अपडेट. अतिवृष्टीमुळे पांढऱ्या सोन्याच्या वाती, शेतकरी संकटात. सध्या कापसाला 7,000 रुपये प्रति क्विंटल असा भाव आहे. तुरीवरील किडीमुळे उत्पादनात घट येण्याचा धोका. कृषी विभागाचा एकात्मिक कीड व्यवस्थापनासाठी सल्ला. काल पडलेल्या अवकाळी पावसाने 85 गावांच्या 865 शेतकऱ्यांचा घास हिरावला. मागील 2 दिवसाच्या पावसानंतर नुकसानीचे प्राथमिक पंचनामे. शहादा तालुक्यात मिरचीचे मोठ्या प्रमाणात नुकसान. नंदुरबार जिल्ह्यातील अपडेट. राजाराम बापू साखर कारखान्याने उसाला 3,751 रुपयांचा दर द्यावा. स्वाभिमानीची 10 नोव्हेंबरपर्यंत मुदत. निवेदन देखील दिले. खचलेल्या बुजलेल्या सिंचन विहिरीच्या दुरुस्ती होणार कधी? विहिरीची स्थळ पाहणी कामाची अंदाजपत्रके बाकी. 30,000 रुपयांपर्यंत अर्थसहाय्य शेतकऱ्यांना सरकारकडून मिळणार. 6 महिन्याचा पावसाळा ऑक्टोबर महिन्यात देखील म्हणजेच की या महिन्यात देखील दणका. गेल्या 3 दिवसाच्या पावसाने भोकरदन, जाफराबाद, परतूर तालुक्यात पिकांचे नुकसान. शेतकऱ्यांकडून भरपाईची मागणी. आज पुन्हा एकदा पावसाचा अलर्ट देण्यात आला. जालना जिल्ह्यातील अपडेट. या जिल्ह्यात पडणार तुफान पाऊस. यामध्ये तुमचा जिल्हा आहे का नक्कीच बघा. मोठा चक्रीवादळामुळे महाराष्ट्रावर देखील पावसाचे मोठे संकट ओढावले आहे. आज हवामान विभागाने पालघर, ठाणे, मुंबई, रायगड, रत्नागिरी, सिंधुदुर्ग, पुणे, सातारा, कोल्हापूर, सांगली, सोलापूर, छत्रपती संभाजीनगर, बीड, नांदेड, लातूर, धाराशिव, जालना, परभणी, हिंगोली, धुळे, नंदुरबार, जळगाव, अकोला, अमरावती, भंडारा, बुलढाणा, नागपूर, वर्धा, चंद्रपूर, गडचिरोली, गोंदिया, यवतमाळ या जिल्ह्यात मुसळधार पावसाचा अलर्ट जारी केला. यामध्ये तुमचा जिल्हा असेल तर हा व्हिडिओ तुमच्या जिल्ह्यात तुम्ही नक्कीच शेअर करा.
GR निघाला, खात्यात पैसे जमा. अतिवृष्टी आणि महापुरामुळे शेतकऱ्यांचे मोठ्या प्रमाणात नुकसान झाले. रिलीफ पॅकेजचा आढावा घेतला. आतापर्यंत 8,000 कोटी रुपये निर्गमित करण्यात आले. 40 लाख शेतकऱ्यांच्या खात्यावर रक्कम जमा करण्यात आली आणि आणखीन देखील 11,000 कोटी रुपये निर्गमित करण्यात येणार. म्हणजेच की येत्या 15 दिवसात 90% शेतकऱ्यांच्या खात्यात नुकसान भरपाई जमा होणार. आजची सर्वात महत्त्वाची व मोठी खुशखबर.